ड्रायव्हर करणार
गेलाय ना विचारायची तर भेड पाडे तो कुणाचे
अय, कुठं चालले तुम्ही?
आम्ही चाललो नदीवरती.
कशाला?
वाघ नदी. ओय, ओय, गौरव भाऊ, गौरव भाऊ.
आता आम्ही चाललोय गोधड्या धुवायला वाघ नदीवर.
पेक्षा आपल्या टाळेवर.
आम्ही चाललोय आता गोधड्या धुवायला.
ए, वाघ नदी आली तिथे ना, वाघ नदी. तो तडपे रोड पडा.
गुजरात मध्ये नाही आला अजून. शिव मंदिर आहे इथे. आलो आता आम्ही वाघ नदी. इकडनं खाली वाघ नदीचं पूल. पाणी तर काही दिसत पण नाहीये बाबा, ते तिकडे पाणी. इकडनं आमचा नाशिक जिल्ह्याची बाउंड्री आणि तिकडनं पालघरची. ह्या पुलाच्या तिकडनं आता आम्ही
पालघर कुठे जायचंय रे?
ते तिथं गर्दी.
पूर्ण पावसाळ्यात भरून वाहते. इकडनं पालघरची बाउंड्री, इकडनं पालघरचे गावं चालून जातात आणि इकडनं आमचं नाशिक. हे दोघं
हे घे तिथे
हे
गडळवू नका रे.
माझी फटफट बारीक
ए बारक्या उड्या मारू नको, गडदळतोय.
पाणी खडळवा नको हो.
वाघ नदी.
मला पण घे. पालघर मध्ये आम्ही आता पालघर जिल्ह्यात
तो वर पुढे गेला.
आलो.
बटाटे छोटे केले. तांदूळ इथं आणून देणार.
घालून घे रे थोडा, हे दिसलं नाही तरी चालेल.
खाली बस ना. असं कसं असा
एकदम मोठा दिसतोस.
काय ये आता तुझी ड्युटी चालू.
दोन
हा सध्या आम्ही गोदड्या धुवायला आलो होतो. आपलं लोकेशन इथं आहे, या गोदड्या आमच्या इथून आता इथं आलेलो, चिकन घेऊन आलोय. आता चिकनची पार्टी चालू आहे.
कंची पार्टी चालू आहे.
चिकन धुवू राहिली तिथे. हे आपला गौरू शेट आहे, उसको काय त्याला काम दिलंय, गौरू शेटला धूर खायचं काम दिलेलं आहे.
कांदा
अय, अरे ते बघून ठेव खाली. आणि ही आपली मनीषा मॅडम बा तांदूळ धुवायचं काम दिलंय.
तांदूळ घेते.
आणि सध्या आता चिकन वगैरे टाकू, डायरेक्ट बिर्याणीच बनवणार आहे. बिर्याणी वगैरे बनवून खाऊ आणि मग त्या गोदड्या वगैरे पॅक करू, तर ट्रॅक्टरमध्ये टाकू. ट्रॅक्टर सध्या ना साईटवर नेलंय कामाला, ते झाल्यानंतर मग जाणार. ट्रॅक्टर नेलंय कामावर, ते झाल्यानंतर मग गोदड्या वगैरे पॅक करून मग आम्ही घरी जाणार. मग नेक्स्ट पार्ट तुम्हाला जातानाच दाखवतो. आता एवढा बघा. ए गौरू डॉन
कोण आहे तुला दिसायचा सगळ्यांच्या हातात तिथं उतरत आहे.
हो हो बस लय शेकलास.
येव हे काय आता
नको नको नको.
गोळा करून घेतो.
आता आपली बिर्याणी झालेली आहे, साधी आहे.
तू जरा मागच सरक आता. उठ उठ, ती चप्पल आहे का हाय?
आता खाणार आहे. पत्रावळी वगैरे घेऊन आलो होतो सगळंच. आता खाल्ल्यानंतर जायचं, आंघोळ करायची, गोधड्या पॅक केला का ट्रॅक्टर आला की जाणार. चल खोल बरं ती.
ए हजार आठ ठेव. तिथे जरा इकडे सरक. गंमत हाताने आम्ही वाटत घातले.
मी हा हा ती गेली.
इकडे जाऊन बुडली बिडली तर गपचूप बसत.
घे घे.
मी डोळा करून पाहते.
ती सटकल त्या प्रेशरनी.
आडवा कुठं घेते?
नाही, धुवायला लावलंय, दुसरे घालायला लावलंय. बस झाला, चला.
थांब ना, मी तिकडून
हा
थांब ना, बंद कर.
केला. नाही नाही, स्टोरेज फुल होतं कर.
गेला.
पोहायला येत नाही काही नाही. आणि हंगाड गेले. हे वाघ नदीतले पाण्यातली माणसं काळीच झालेत. ही छकुली, ही छकुली, ए छकुली इकडे बघ, काळी झालीस. आ ही मम्मी एकदम बेकार.
नाही
हे ही ही तर विचित्रच झालेत बाबा.
नाही, मनीषा लालच झाले.
हं.
अहो तुला दाखव ना, तू केवढी धवळी आहेस.
नाही, मी तर अजून एवढी नाही झाली, मी उन्हात गेलीच नव्हती तर तरी झाले भरपूर.
आपला ब्लँकेट चुकला म्हणजे सगळा संपला.
माझी हम्म तेच बरं आहे. जा तिकडे नदी दिसते, तोपर्यंत गेलो होतो आपण कपडे धुवायला, गोधड्या धुवायला. ह्या ह्या जा तिकडे पाणी दिसते, वाघ नदी.
मामा लाईट आले.
मंदिर.
काय बघू.
हम्म.
आणि हे आमचं घर. आता पोहोचलो आम्ही. सकाळी नऊ वाजता निघालो होतो, साडेपाच वाजले पोहोचायला. आमची आई बसले दारातच. हे बाबांनी चिंचेचं झाड लावलंय नवीन. आणि हे घर. आलो बाबा आम्ही घरी आता. ही सगळी काळीच होऊन आलंय.